बघू तुझ्या म्हणून आलोय. नोटिफिकेशन वरतीच पडत असलाय ना.
हम्म, अजून तर पडलं नाही.
तर नमस्कार मित्रांनो, तर चला पहिलं कोण येतोय बघूया आपल्या लाईव्ह वरती. तर मी मग तुम्हाला म्हणलं होतं आज आबी तुमच्यासोबत गप्पा मारला, तर आबी इकडे बसलाय बघू शकता.
कारण
हिचा कलाव चालू झाला बरं का आता.
मी आलो पहिल्यांदा लाईव्ह.
तिथनं लाईक नसते टाकायची. हाय धनश्री, हाय रीना परदेशी, हाय सविता, हाय प्राजक्ता, हाय हिना, हाय शिवांजली, हाय रुपाली, हाय मितू, हाय शुभम, हाय माधुरी, हाय रीना, हाय कल्याणी,
एकच जण दाखवतोय की बाबा.
हाय रोहित. मी पण पंढरपूरचे आहे. हा का धनश्री? हाय पूजा, हाय वैष्णवी, गावरान जीवा नमस्कार. जेवण झालं का? नाही भाऊ. कोकिया चौधरी, पवन, पहिली लाईक माझी. हाय अनिल, पल्लवी, नागेश, हाय दादा, कशा आहात?
लावलं कसं कसं काय दाखव. हम्म.
मस्त आहे सगळे मस्त. मी दादा, संगीता, शिवांजली, सूरज मोरे हाय. प्रसाद दादा तो आज पण लाईव्ह आला हो.
पिशील कुठे आहे?
बिंदास एकता हाय, हाय रितिक्षा, हाय अपेक्षा, हाय सुजाता, हाय सविता, हाय गणेश, हाय अपेक्षा.
अरे मला माहित नाही कुठे आहे का. मला माहित नाही कुठे आहे. माझा फोटो आला काय?
तर मित्रांनो आता कोणाच्या कमेंट वाचायला गेल्या नसतील तर सॉरी, कारण तर एकदम वरती निघून गेलो. ए आरू कालवा कोण नको, दोन मिनिट थांब जरा.
शांत बसा.
मी बी लाईक केलंय, thank you, thank you Pooja, thank you तुला पण.
मी पण लाईक केलंय.
मी अमृता आहे. हो का? हाय रोहित. ऋतुवाहिनी तुमची चिंचेचा व्हिडिओ बघून मला चिंच खाऊ वाटायली ना.
<laughs>
हाय पूजा. आज नाही कालवा. युक्ताय कशी आहे? मस्त आहे. काय करता? मस्त एकदम. जेवण झालं का? काय झालं? बस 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 बस. बरं अभि,
तुला तेवढाच येतो ला ला ला.
लय कालवा करायला लागला.
मी पण लाईक केलं, thank you.
असं धरू ना, दिसतंय असं.
तर हाय मित्रांनो, तर आज आबी तुमच्यासोबत गप्पा मारणार आहे. तर आबीला कोण कोण ओळखता, कोण कोण नाही. लगा रे तुला दिसू दे माझ्या बायकोला, ऑडियन्स येईल तेवढंच.
कोण आहे? पण मला आता आठवत नाही.
वाच की वाच कमेंट बघ.
Like done. रिक्षा पवार, जेवण झालं का? झालं जेवण? सांगतो आज.
अजून नाही झालं जेवण.
आज जेवणच केलं नाही लवकर.
आज असंच बसायला लागतंय.
अगं पडशील का, येड्यासारखं नको करू. यायचं असेल तर इथे येऊन बस की, काय येड्यासारखं करते?
तुम्ही सगळे कसे आहात? मस्त. माझं कोण आलं नाही दिसतंय लागा.
ये बरं इकडे चल. तर आज आबीची काय म्हणते त्याला, आबीचा फॉर्म लास्टलाच असतो. पण आज सुरुवातीला म्हणलं चला म्हणलं आबीला घेऊन येऊ म्हणलं.
तू अभिला आरुत्रिका आहे.
काय?
आबीला आरुतुर का बोलते? कारण आबी बारकाय म्हणून आरुतुर बोलते त्याला. तुम्ही कुठून आहात? आबी पंढरपूर.
जोडी मस्त आहे.
हाय. तर नमस्कार तुम्हा सगळ्यांना मित्रांनो. तर आपल्या लाईव्हवर आलाय तर एक लाईक कंप्लीट करून जावा मित्रांनो, पटापट पटापट.
तरी तू पिल्लू दाखव ना तुमची.
जेवण करून.
आरू तिकडे खेळत बसली.
ए गॉगल.
कशी खेळ.
आरू इकडे का पिल्लू, तुझी गाडी घेऊन इकडे का बाबा.
चारशे सत्याहत्तर. अभि काय करतोय? काय नाही बोलतोय तुमच्या सोबत.
आबी बसलाय आणि इकडे तुझा हात दुखत असेल तर. तर मित्रांनो त्याचा हात दुखायला लागला, ती वाईल्ड कार्ड एंट्री मारल, ती काय आता बोलू शकत नाही तुम्हाला.
चष्मा बघितला उलटा.
अरे अरे उलटे चष्मेवाले. तर मित्रांनो धडाधड लाईक कंप्लीट करा. आपल्या लाईव्हवर आल्यावर आपलं टार्गेट असते पहिल्यांदा हजार लाईक्स. तर मित्रांनो डबल टॅप करून लाईक कंप्लीट करा मित्रांनो. चला पटापट पटापट शंभर लाईक तरी झाले पाहिजेत.
आरू खूप मस्त आहे. Thank you.
Thank you. तर मित्रांनो आरूसाठी कोण कोण लाईक करतंय तर त्यांनी पटापट लाईक करा.
तुम्ही कुठे आहात?
आरू म्हण का पिलू लाईक करा म्हणून, गॉगल घालून म्हणून, गॉगल घालून. हा लाईक करा म्हणून, लाईक करा म्हणून, लाईक करा, लाईक करा,
तुला विचारलंय छान आहे.
लाईक करा म्हण की. तर ते मध्ये गॉग माझा गॉगल छान आहे म्हणती.
माझा
तर मित्रांनो आरूचा गॉगल कसा वाटला नक्की सांगा. आबी कोण आहे दादा तुझा?
आरू मस्त.
आबी माझा बारका भाऊ आहे. तर मित्रांनो
तर मित्रांनो आठशे लोक आहेत आपल्या लाईव्हला, तर लवकरात लवकर लाईक करा.
तर मित्रांनो डबल टच करायचंय फक्त. कसली वरती कसली बघितला मित्रांनो इकडे किती चालू आहे मस्ती. मी केलं, माझी कमेंट कोणच वाचत नाही. <laughs> भाऊ सॉरी भाऊ. डॅशिंग गर्ल तेजू छत्तीस, thank you. आरू कुठे आहे दादा? हे काय आरू इकडे खेळायला लागली. ओय
शायनिंग म्हणलं.
अरे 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 अरे.
<laughs>
तर मित्रांनो डबल टॅप करा स्क्रीनला, दुसरं काय सण आहे. सुपर तुम्ही तिघं पण. Thank you queen. Aaru love you. Thank you thank you thank you.
एक हजार लोक आले.
तर मित्रांनो एक हजार पब्लिक आहे आपल्या लाईव्ह वरती, अजून आपल्याला फक्त लाईक त्रेचाळीस. तर खरंच तुमचा सपोर्ट लय कमी झालाय मित्रांनो. तर मित्रांनो लय काय करायचं नाही, फक्त स्क्रीनला असं डबल टॅप करायचंय. तर बघूया लगेच आपल्या सांगण्यावर किती जण डबल टॅप करते ती, किती आपल्या फॅमिलीचा आपल्याला सपोर्ट आहे बघूया मित्रांनो. चला धडाधड नुसतं स्क्रीनला डबल टॅप करा.
लाईक केले आरूसाठी.
अकराशे लोक मित्रांनो खरंच. हाय कर आरू, हाय कर.
अरे काय?
तर मित्रांनो फक्त अठ्ठावन्न लाईक आमच्यासाठी, फक्त अठ्ठावन्न लाईक. शेट यार. हाय ताईला कितवा महिना चालू आहे? तर ह्याच्यासाठी मी व्हिडिओ टाकलाय, व्हिडिओ जाऊन नक्की बघा. Aaru love you, thank you.
Aaru love you, thank you.
बाराशे लोक आलेत मित्रांनो. तर पटापट डबल स्क्रीनला टॅप करा. काय झालं पिलू, काय झालं? ये इकडं, खवळतं तुला, ये इकडं, चल ये.
यो
ये. Like done, thank you. Hi Moin दीदी, love you, thank you. Hi hi hi.
Aaru, Aaru ये ग, आरू ये ग.
Aaru या इकडे, चलो आरो. गो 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 गो. <laughs> कसली माहिती दाखवा कर. Hotel blue star super.
मोजक्याच लोकांची कमेंट वाचता असं का? नाही ना, मोजक्याच लोकांची नाही वाटत, सगळ्यांची वाचतोय.
नाही नाही, फास्ट कमेंट येतात आहे ना आपल्या लाईव्हला.
विषय काय होतोय, फास्ट कमेंट येतात ते.
किती बाराशे जण आहेत, त्यामुळे ना फास्ट कमेंट येतात ते.
आबीला पण घ्या ना लाईव्हला. आबी गेला आता आरूला घेऊन घरात. जेवण झालं का प्रसाद दादा? नाही ना अजून. तर मित्रांनो तेराशे लोक आहेत, तर फक्त स्क्रीनला डबल टॅप करा, इकडल्या साईडला लाईक करू नका, इकडे लाईक करा मित्रांनो.
जेवण झालं का ताई तू?
दादा तुम्हाला किती भाव आहे?
Good night.
एकच भाव आहे मला. जेवण झालं का प्रसाद दादा? नाही ना अजून करायचंय. ताईला किती महिना चालू आहे? तर ह्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवलाय, तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा.
कशी आहे रितू तब्येत? माझी तब्येत ठीक आहे. जेवण झालं का?
तुम्ही कुठे राहता? आम्ही पंढरपूरमध्ये राहतो.
नाही झालं अजून जेवण.
ऋतुताईची काळजी घ्या दादा. ऋतुताईला ऋतुताई जेवली नाही का अजून? नाही ना जेवली अजून.
तुम्ही कुठे राहता? आम्ही पंढरपूरमध्ये राहतो.
ताईला दुसरा बेबी आहे का? हा आता होणार दुसरा बेबी. ओय बेबी इधर आओ.
आरू खूप क्यूट आहे.
Thank you. Aaru खूप क्यूट आहे असं. तर मित्रांनो स्क्रीनला डबल टच करून लाईक कंप्लीट करा मित्रांनो. तुमची चौदाशे लोक आहेत मित्रांनो आपल्या लाईव्ह वरती,
चौदाशे म्हणजे किती जणांनी लाईक केलं की किती फास्ट होईल आपल्या लाईफ.
एकदम फास्ट होतील मित्रांनो लाईक. तर प्लीज आपल्याला सपोर्ट. ए आरू दोन मिनिटं नको लवकर करतोस पिलू.
मला दे.
माझी सख्खी बहीण पूजा आहे.
जोडी मस्त आहे. Thank you.
Thank you. जेवायला काय केलं?
चपात्याच झाल्या. लाईक नाही, इथं लाईक
इकडल्या साईड कोपऱ्यात नाही, इथं वरती आहे मित्रांनो, त्याच्यावर लाईकच्या बटनवर क्लिक करा. अजून आपले लाईक कंप्लीट करा मित्रांनो. आरू खूप हुशार आहे. Thank you. वजन बिजन उचलायला लावू नको ताईला. नाही ना दादा, तुम्हाला सक्का भाऊ किती आहे?
नाही नाही. हाय ऋतू ताई अँड आम्ही.
मला सक्का भाऊ एकच आहे, आबीच तेवढा माझा सक्का भाऊ. होय मी फर्स्ट टाइम आले, माझं नाव घ्या प्लीज. हाय रेश्मा ठोंबरे. हाय ताई, इन्स्टावर मेसेज केलाय बघ ना. नाही ना आला मला मेसेज. हाय रितू, स्वभाव मस्त आहे. Thank you.
Thank you.
Clear दिसत नाही दादा. हा का? कसं काय? आम्ही बघ रे एकदा लाईव्हवर जाऊन. जेवलो का नाही अजून तुम्ही दादा?
नाही ना.
नाही ना अजून, अजून नाही जेवलो. Like done, thank you. काय म्हणतोय
दिसतंय बरोबर.
अभि? लाईक पडते बघ रे. ठीक आहे. रेश्मा नाही, नेहा म्हणून. हाय नेहा. रमेश नाव आहे का तुमचं? Good night, good night.
Good night.
झालं का जेवण? नाही ना.
नाही ना.
ब्लर दिसतंय, आवाज खरखरतोय जरा, काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम होत असेल थोडं.
हाय दादा, हाय.
तर तुम्हा सगळ्यांना सर्वांना हाय मित्रांनो. दादा मी केलं लाईक, thank you. हाय दादा वहिनी. हाय रितुताई, हाय अभि. काय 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 आता भांडण होत नाही तुमची, बरं वाटलंय. Thank you. आरू खूप स्वीट आहे दादा. Thank you. पंढरपूरमध्ये कुठं राहता? पंढरपूरमध्ये मी ट्रॅक जवळ राहतो मित्रांनो.
हाय भाऊ अँड वहिनी, हाय, गुड नाईट. हाय दादा, हाय.
आमचं पण नाव घ्या. हाय सोनाली शिंदे.
हाय ताई.
तुम्ही दोघे कधीच भांडण करू नका ताई दादा. नाही ना. माझी कमेंट वाचना, इंस्टाला फॉलो केलंय. हा का भाऊ? नाही ना, मला दिसलं नाही भाऊ, कारण दिसली असती तर मी लगेच रिप्लाय केला असता, पण तुमचा मला काय मेसेज नाही आला.
हाय दादा वहिनी, हाय, Good night.
श्री स्वामी समर्थ. दिला कोणता मो मौज चालू आहे? तर ह्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवून टाकलाय, आपल्या यूट्यूब चॅनल व्हिडिओ आहे, तर नक्की जाऊन व्हिडिओ बघा. अजून व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, अजून आपल्या मित्रांना शेअर करा.
ताईचं माहेर कुठे? पुणे.
तुमचं हॉटेल कुठे आहे? पुणे पंढरपूर रोड बंडी शेगावमध्ये आहे आपलं हॉटेल. दोन मिनिट शांतता त्याच्यासाठी, ज्यांना वाटते यांची खरंच भांडण केली होती. कर्माचा बाप, नाव तर बघा कसलंय, कसली पण लोक येतात लाईव्ह. आज अभि नाही का? हाय की अभि बसला इकडे. अभि ये चल. आवाजही नाही का नीट?
मी नाही बंद केला आवाज. हात दुखतोय ना, त्यालाच लावू की माझा.
अरे नुसतं असं धरून बस की, तेवढं काय. हा
हॅलो.
मी कसं धरला होता मोबाईल, तसं झाला तर मोबाईल.
कुठं इथं धरू का?
हा आता कसं दुखतंय भाऊ?
हम्म, नाही ना.
वाच अजून कमेंट, एवढं लांब ना आम्हाला दिसत नाही तरी पण मी
कोण आहे आता? गायत्री ब्राह्म ब्राह्मणे, खूप छान जोडी आहे तुमच्या दोघांची, तुमच्या दोघांची.
thank you thank you. लवकरच आबीची पण जोडी येईल.
हाय, हा हा, दिसला अभि. Thank you. अभि लाजतो आहे.
तर मित्रांनो आपले लाईक पण कम्प्लीट करा.
पुण्यात कुठे आहे ताई तुमचं माहेर?
खडकी.
खडकीमध्ये, खडकीमध्ये.
खडकी. मला नाही बघायचं तुला अभि, देता इकड. रमेश ठोंबरे. असू दे भाऊ, बघ आता काय करतो.
Good night. हाय दादा ताई,
प्रिय
अभि काय काय
हाय,
प्रियंका केके.
मी आज सांगून टाकलंय ह्याच्यावर प्रियांका केकी. <laughs>
Good night.
तुझे व्हिडिओ बघून खूप छान असतात.
हॉटेल बंद केली का? नाही, दुसरीकडे घेतलंय.
नाही, चालू आहे, चालू आहे, दुसरीकडे घेतलंय हॉटेल.
बंडी शेगाव मध्ये. अरे वा, मी पण तिथं राहतो.
तर मित्रांनो स्क्रीनवर डबल टच करून आपली लाईक पण कंप्लीट करा. दोनशे लाईक लवकरात लवकर कंप्लीट करा मित्रांनो. मागाशी हजार लोक होते तरी पण आपले लाईक कंप्लीट झाले नाहीत, तर पटापट लाईक करा मित्रांनो.
दादा, मी पंढरपूरची आहे. आयुष्य दोघं नाही, तिघे आपले आहेत पुण्यातले दादा.
हा का काय म्हणता रे?
कुठं?
व्हिडिओ बघते तुमची, thank you. नाही बघायचं तर मोबाईल ठेवा आणि झोप.
नाही.
<laughs>
बरोबर आहे.
अभिला नाही बघायचं तर मोबाईल ठेवून झोप पद्धत कोण आहे?
अरविंद जाधव, अभिचं लग्न झालंय का?
अभिचं लग्न नाही झालं, अभि सिंगल आहे अजून.
आपण कुठं बसलो होतो लाईव्ह चालू झाल्यावर?
दादा आता
हे काय अभिमुळे इकडे इतक्या लांब आलं.
आता मला असं वाटतं हळूहळू सारखं तिकडं जाऊ <laughs> कूलर पैसे.
तुम्ही बिग बॉस मध्ये जा की दोघं पण कायम सपोर्ट असेल. Thank you. कोण आहे?
रान काकडे, आरती सोनवणे,
राजनंदिनी.
आपण मोबाईल मध्ये बघू.
<clears throat> श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. भैया जेवण झालं का? नाही ना अजून.
नाही झाला अजून. हाय अभि.
शिवानी ढगे हाय.
जाय अगोदर जेवण करायला सांग दादाला, मग लाईव्ह या तुम्ही. हो नक्की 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 जेवण करा.
कोमल राणे हाय. अभि दादा हाय. ताई
बघ वाजते.
काय सपना, काय लग्न लग्न करताय रे काय? पास कालपासून बिचाराला सुखाय दिवस जगू द्या.
<laughs>
<laughs>
बोलतोय कोण तर माझ्याकडनं.
तर मित्रांनो डबल टॅप करा स्क्रीनला, अजून आपली लाईक पण डन करा. जसं तुम्ही बोलताना तसं मित्रांनो तशी लाईक पण करा.
आज रिंग लाईट लावली नाही का? लावली. <laughs>
लावले लावले
दत्तू कमेंट वाचून या.
गुड नाईट.
पलीकडे लावले आज. आम्ही घ्यायची रिंग लाईटला लावा जा मोबाईल,
हा घे घे.
डोळे दुखतील परत लय.
जयशंकर दादा गुड नाईट, गुड नाईट.
असू दे. तू ताईला अगोदर जेवण करायला सांगा दादा, मग लाईव्हला या तुम्ही.
त्याला अगोदर जेवण करायला सांगा.
हो, मी जेवण केलं ना.
जेवण केलंय.
अजून स्वयंपाक त्यांनी केलाच नाही पूर्ण.
आरू कुठे?
सितारा कुरेशी, इन्स्टाची नेम काय आहे अभिचं?
हाय धनश्री,
हाय रितू, हाय.
अभि सातवच आहे. Abhi my favourite name.
Hi handsome.
Pooja तुला म्हणते.
मला सर्व तुझी कॉपी बोलतात.
अभि दादा कुठे आहे तो राहिला?
कोणाची कोणाची कॉपी बोलतात?
तुम्ही दोघं भाऊ सेम दिसता. अच्छा.
Thank you.
अभि बायकोला मारतोय का र? मला बायकोच नाही, कुठनं मारू?
<laughs>
<laughs> तर मित्रांनो स्क्रीनला डबल टॅप करून आपली लाईक कंप्लीट करा. आरू काका चिडचिड करायला लागली.
Black and white.
And white नाही.
आरू शहाणी आहे.
हाय दादा ताई. नाही भाऊ तुझा.
विनूभाई आलं बघ.
विनायक दादा
जय जय
<laughs>
भानवसे.
शिवराय. रिंग लाईट चालू आहे.
दादा दादा तुम्ही प्रसादचे सख्खे भाऊ आहेत का? हा, मी सख्खा भाऊ आहे. प्रसाद दादा, अभि दादा काय जॉब करतात? मी मार्केट यार्डमध्ये असतो, मॅनेजर आहे.
मॅनेजर आहे तू. काय झालं तुला बाळा?
जेवा.
काय झालं? तर चला मित्रांनो आज तुम्हाला आरूची मस्ती दाखवतो.
दादा तुमची आरू खूपच गोड आहे.
आरू बघा फक्त किती मस्ती करते.
आरू इकडे.
तर मित्रांनो आज तुम्हाला आरू दाखवतो, आरू किती मस्ती करते घरात. काय करते? काय चालू आहे?
<laughs> काय बाई.
हा, तर मित्रांनो आजच्या आरू आज अभ्यास करायला लागली.
काय लिहिलंय ग?
काय लिहिलंय ती वाचून दाखव की.
आरू आरू मम्मीचं नाव लिहि ग. आरू मम्मीचं नाव लिहि ग.
बोला की जाताय बिग बॉसमध्ये. बिग बॉसमध्ये बोलायला तर नक्की जाईल मित्रांनो. चला तर आरूसाठी लाईक करून टाका मित्रांनो. एक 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 कंप्लीट. कोणाच्या मार्केटमध्ये आहेत तुम्ही? कोणाच्या मार्केटमध्ये आहे तू?
पंढरपूर मार्केट यार्ड.
जेवण झालं का ऑल फॅमिली युट्यूब? माझं नाही झालं विनू बाया.
फॅमिलीला विचारलं तरी.
अभि तू आणि रितूच बोल फक्त.
कोण यायला बघ की.
अभि बोलला तू
अभि बोलला तू.
हा काका बोलायचं.
मा आरू असं बरं काय आरू लाईक करा नीट नीट नीट.
आरू आरू माझं ऐकते. आरू इकडे बघ. आरू
हे
आरू म्हण ग. ए आरू वरती बघ ग.
हे वक्टी. तर मित्रांनो बघितला किती मस्ती करायला लागली.
आरू
चिमटा घेऊ यायला. टुचुक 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 टुचुक.
लाईक करा म्हण ग.
आरू ऍक्टिव्ह आहे बरं का. All the best Aaru. ए तू आपल्या गाण्यात काम करणार का? प्रसाद दादा आज बायकोचा मार्क.
आरू डान्स कसा करणार तू? ला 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 ला.
आरू एक गाणं म्हणून दाखव का पिलू. ए गोल फिरून येण्यासारखं पडशील. तुमची मुलगी खूप गोड आहे. Thank you. तर मित्रांनो आरूसाठी पटापट पटापट लाईक करा. दोनशे लाईक कंप्लीट झाले पाहिजे मित्रांनो. बघू आता किती लाईक येते ती. आरू म्हण का तू पिलू लाईक कंप्लीट करा म्हणून. लाईक करा मी झोपती म्हणती. आरू इकडे म्हण का. आरू लव you. Aaru हे आरू
अरे पप्पा कोणाला बोलतो?
काय म्हणते हो, मग मी काय विचारते तुला?
आरू पप्पा कोणाला बोलतो ग?
तर मित्रांनो ती आता मूडमध्ये नाहीये, तर जाऊ द्या आपणच बोलत बसूया. या इथं रिंग लागली नाही डोळ्याला त्रास होतोय नको. तर नमस्कार मित्रांनो, आई कुठे आहे तुमची? आई घरामध्ये आहे. आरूला बोलायला लावा ना. नाही ती आज मूडमध्ये नाही आहे बोलायच्या. बोलायचा मूड असताना तिचा तर ती बोलली असती. किती क्यूट बोलते आरू. Thank you. प्रसाद दादा या जेवायला, जेवा जेवा. छान बोलते आरू, बोबडे आहे तिची. Thank you दादा. तुमची गाणी आणि ब्लॉग खूपच मस्त असतात. Thank you. जेवण झालं का दादा? ताई नाही झालं ना अजून.
हो.
हे मी तुमची खूप मोठी फॅन आहे. Thank you. काय झालं?
काय माझी मेहंदी आहे की हो हातावर तुझी मेहंदी.
हम्म. आता काय करायचं?
तर मित्रांनो बघितलं किती मस्ती करते आरू. ताईची तब्येत कशी आहे? मस्त आहे, मस्त आहे एकदम. आरू खूप क्यूट आहे.
आरू खूप क्यूट आहे.
Thank you.
जेवण झालं का ताई अँड दादा?
तुम्हाला पोरग होणार. शिवशक्ती आपला.
जेवण झालं का दादा? हो, नाही झालं अजून जेवण. मी कमेंट.
माझी कमेंट वाचल्याबद्दल thank you दादा. Welcome. जेवण काय बनवलं आज तुम्ही? अजून नाही सांगित, म्हणजे केलं नाही अजून.
अभिला काय झालं? काय झालं अभि?
कशाचं?
पाऊस आहे का?
दादा या ना शिर्डीला साईबाबा फिरायला.
नाही अजून पाऊस येतो तर. पाऊस आहे का?
नक्की येऊ, नक्की येऊ, तुम्ही बोलवले म्हणल्यावर.
नाही.
प्रसाद दादा तुम्ही जेवले का?
अभि
नाही ना अजून जेवण करायचंय.
अभि दादा, जेवण झालं का तुझं?
दादा लोक आरूवर खूप वाईट कमेंट करतात.
नाही अजून.
आरूवर? नाही ना, माझी कमेंट नाही वाचली दादा. सॉरी प्रियांका. जेवण झालं का भाऊ? नाही ना अजून. तुमचं झालं का नाही सगळ्यांचं जेवण?
ए.
अय उलटी काढू गपकी. तर मित्रांनो आपल्या दोनशे लाईक अजून कंप्लीट झाले नाहीत, वीस मिनिटं झाली ती. तर मित्रांनो पटापट आपल्या लाईक पण कंप्लीट करा. तर स्क्रीनला डबल टॅप करून आपली लाईक कंप्लीट करा मित्रांनो. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण. हो झालं. बाजूला काढून बसला. आ- आबीला होय. हा आबी.
बाजूला नाही बसलो.
अरे तुला आई वडील आहे का नाही? आहेत की भाऊ. ऋषिकेश यादव हाय. आरू जरा येण्यासारखं करायचं बंद कर. कुठं जायचं, कुठं जायचं, कुठं जायचं, कुठं जायचं? हा जावा, चला बसा. काय भाजी आणली? बसू जेवण करू होय. जेवण कर मला लागली ओक्ती ओक्ती मला घरात कोटा लागली. काय झालं पिलू, मला का घरात कुठती?
ते पाहायला लागले तिथं जाणार.